की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार माझा ते श्री ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम जय राम जय जय राम. आज आपल्या मंदिराचा सातवा वर्धापन दिन. आता हे वर्धापन दिन ते निमित्त आहे. तसं तर खरं कार्य त्यांचं आहे की आमच्यासारखे पाहुणे रावळे रंजेल गांजेल प्रपंचात त्यांना गोळा करायचं, सेवितो हा रस वाटितो आणि का घ्यारे होऊ नका रान भरी. म्हणजे तसं माऊलीच्या भाषेत सांगायचं झालं तर मग ते सहज ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागे नारायणे, की तेचे अवसरे पाहुणे पातलो आम्ही. नेमकं भाऊ ब्रह्मरस वाटीत होते आणि आमच्या दाजीचे तर आम्ही पाहुणे चालू होतो, तर फुकट फाकट आमचा नंबर लागून गेला. का आम्ही काय लय रामकृष्ण हरी करून थकेल नव्हतो. तर मग ते म्हणे तुका म्हणजे मागचं काहीतरी पुण्य असतं म्हणे, पण काल काय खाल्लं ते आठवण इथं नाही का. तर मागचं कोणाला फक्त ही सद्गुरूंना आलेली दया आहे नाही का. बुडते हे जन न देखावे डोळा. करू आपण सद्गुरूच्या कृपेने थोडा वेळ सेवा करायचा प्रयत्न. सेवेसाठी आपण माऊलीची एक ओवी घेऊ. ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेशी. मग माऊली सांगतात ते ज्ञान पाहिजे असेल तुम्हाला तर त्यासाठी संतांकडे जावं लागेल नाही का. मग ते ज्ञान म्हणजे नेमकं कोणतं ज्ञान नाही का. ते व्यवहारातले बरेच ज्ञान आपल्याला माहिती नाही, पण ते ज्ञान मग ते ज्ञान कोणतं तर माऊली सांगतात की ते एक वाचून आणि जे भवसर्वादी ज्ञानी त्या ज्ञान ऐसा मने निश्चय केला. म्हणजे ते एक अध्यात्म ज्ञान जर सोडलं तर मग जे भवस्वर्गादी म्हणजे आपले जे आपण शाळा वगैरेमध्ये जाऊन जे शिकतो नाही का पोट भरायचं ज्ञान, ते ज्ञान आणि जे ज्ञानाने स्वर्गप्राप्ती होते नाही का. तर काही ग्रंथांचं फल असतं बा नाही का, तुम्हाला स्वर्गप्राप्ती होईन, पैसे भेटन, हे काहीतरी दुखणे दूर होतीन हे. तर समर्थ रामदास स्वामी सांगतात की हे पोथी ग्रंथ म्हणलेच नाही समर्थ रामदास स्वामी त्यांना पोथी म्हणले डायरेक्ट. ती पोथी माणसाला अधोगतीकडे नेत नेती म्हणे नाही का, कारण की इच्छा संपत नाही ना आपली नाही का. आज एक झाली का उद्या दुसरी आहेच ना, मग ते माणसाला अधोग अधोगतीकडे नेते म्हणे नाही का. मग ते अध्यात्म ज्ञान फक्त. मग अध्यात्म ज्ञानामध्ये बी आता दोन प्रकार आहेत, ते परोक्ष ज्ञान आणि एक अपरोक्ष ज्ञान नाही का. तर परोक्ष ज्ञान म्हणजे ते आमच्यासारखे पाठांतर करून सांगणारे वेगळे आणि अनु अनु अनुभवी माणसाचं ज्ञान ते वेगळं, ते अपरोक्ष ज्ञान. मग ब्रह्मानंद महाराज होते गोंदवलेकर महाराज, म्हणजे शिष्य व्हायच्या आधीच त्यांचं हे म्हणजे ब्रह्मानंद महाराज म्हणजे ते दशग्रंथ षडशास्त्र पुराणे चारी वेद मुखोद्गतवाणी, म्हणजे त्यांना त्यावेळेस वेदाच्या कॉम्पिटिशन भरायच्या नाही का अशा. मग त्या वेदाच्या कॉम्पिटिशन म्हणजे कोणाला वेदाचं किती ज्ञान आहे बुवा नाही का. मग ते ब्रह्मानंद महाराजांना हरू शकणार असं एक बी माणूस नव्हता त्या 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 काळाचं गोंदवलेकर महाराजांच्या वेळेस. पण एक अशी तळमळ होती मनामध्ये, नाही सद्गुरू नव्हते तेव्हा जीवनामध्ये त्यांच्या, पण तळमळ होती ना का ती की काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण. मग त्यांनी काय केलं, गाणगापूरला जाऊन भगवान दत्तात्रय ते अनुष्ठान केलं नाही का, की सद्गुरू भेटण्यासाठी. मग ते गेले अनुष्ठान केलं. मग भगवान दत्तात्रयांनी त्यांना दृष्टांत दिला, तू इंदोरला जा म्हणे नाही का, तुझे सद्गुरू तिकडे आहे म्हणे. मग ते गेले इंदोरला गेले, मग त्यांच्या मित्राच्या घरी थांबले ते. मग दुसऱ्या दिवशी त्यांचे मित्र निघाले बाहेर, ते म्हणे कुठे चालले तुम्ही? ते म्हणे सद्गुरू आहे म्हणे आमच्या इथं नाही का. मग आता मग ते म्हणे कसे सद्गुरू तुमचे, आम्हाला पाहू द्या म्हणे. ते गेले ना गोंदवलेकर महाराज चालले, प्रपंचाच्या गोष्टी झाल्या त्यांच्या नाही का. मग त्यांनी हे कसे सद्गुरू म्हणे, प-, इथं परमार्थाचं प नाही म्हणे, सगळं प्रपंचाचं प चाललं म्हणे, हे असे कुठे सद्गुरू असते का म्हणे. ते गेले वापस डबल गाणगापूरला गेले आणि डबल अनुष्ठान केलं त्यांनी. मग गेले मग डबल भगवान दत्ता त्यांनी अनुष्ठान त्यांना दृष्टांत दिले की बुवा तू ज्यांना भेटला का ते तुझे सद्गुरू म्हणे नाही का. ते डबल त्यांच्याकडे गेले नाही का, इंदोरला गेले, डबल गोंदवलेकर महाराजांकडे गेले, डबल महाराज जे प्रपंचाच्याच कांदे बटाटे तेच विषय प्रपंचाच्या गोष्टी चालू त्यांना. मग ते डबल रिटर्न वापस आले. आता देवाने दृष्टांत दिला, मग तरी हे का कधी पावत आता संतांना शरण चालले, पण ते त्यांचं ज्ञान घेऊन चालले होते, त्यांच्याकडे जे काय वेदांताचं ज्ञान होतं नाही का. मग संतांना शरण जाताना कसं जायचं बा की आपल्या काय ज्ञानेश्वरच्या दहा वीस ओव्या पाठ असन, गाथ्यातले पाच पन्नास अभंग पाठ असन नाही का, ते सगळं गुंडाळून घरी ठेवायचं नाही का, आणि मग संतांना शरण जायचं नाही का. मग त्यांना ते कळालं बुवा नाही का, आपण आपलं ते म्हणे ना ते संतांच्या लक्षणाचं गठुडं बांधून जरी फिरलो आपण का संत ओळखू येत नसतो नाही का, चातुर्य लपू महत्व आहे ते. मग ते मग ते गेले आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांना कळालं आपण आपलं ज्ञान घरी ठेवून जावं नाही का. मग गेल्या गेल्या डायरेक्ट श्री संताच्या माथा चरणावरी साष्टांग करी दंड होतो, महाराज चुकलं म्हणे, मी तुम्हाला शरण आलो म्हणे नाही का. शरण आले याचे काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धरिले नाही का, त्याचा तर उद्धार होतोच पण त्या कुळाचा बी उद्धार होत असतो म्हणे. मग महाराजांनी हात ठेवून मस्तकी प्रसाद देऊन केले सुखी अनुग्रह दिला म्हणे. आता ते साधू मोकळाच असतो आतून नाही का, ते भाऊ काय मग कवटाचं उदाहरण देतात ना, उंट कवट खातंय ते, आता सकाळी पाहिलं बाहेर पडल्यावर ते मोकळा असतंय म्हणे आतून नाही का. मग तसं आता साधू आतून मोकळा असतो, मग ते समोरच्याला भरलेला कसं काय ठेवून नाही का. मग ते काय म्हणे तुम्हाला जेवढे बी आतापर्यंत बक्षीसपत्र भेटले म्हणे, ते जिंकून भेटले तिकडे ते वाटून टाका, अहंकार व्हायला नको ना त्याचा नाही का, ते वा वाटून टाका म्हणे. मग ठीक आहे, मग त्यांनी जे जिकडे होते ते वाप वाटून दिले. मग पण आता हे ज्ञान झालं ना, रवी दे फिरा दाविती देखणे अदृश्य दर्शने संताचे. मग हे ज्ञान नेमकं ज्ञानाचा फायदा काय नाही का.
तर ज्ञान घेतो म्हणजे एक पण फायदा पाहिजे, फायद्याशिवाय तर आपण काय व्यवहार बी करीत नाही नाही का. मग ह्या ज्ञानाचा फायदा असा की माऊली सांगतात की ते ज्ञान हृदय प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रगटे आत्मबोधाचा नाही का. ते ज्ञान ज्ञानाने काय होतं, शांती भेटते नाही का. शांती भेटणं, सुख भेटणं म्हणजे हेच खरं समाधान आहे नाही का. पण शांतीमध्ये बी दोन प्रकार आहेत नाही का. एक सात्विक शांती जी नाथ महाराजांकडे होती <laughs> आणि एक आधुनिक शांती असती. आपण जेवता जेवता कधी जीभ दाताखाली चेंगरली पहा, पण असं मोका राग येतो नाही का, पादावर दात पाडावं का काय नाही का, पण ते धरावं लागत ती शांती ती नाही का. ते <laughs> ते बी एक शांतीच असती, पण ते ते आहे ना ते तुकारामाचा अभंग आहे ते मनाच्या तळमळे चंदन हे अंग पोळे काहीतरी आहे ना ते, म्हणजे मनात तळमळे नाही अंगाला चंदन लावलं नाही का, मग ती बी एक शांतीच आहे. पण जी सात्विक शांती असती त्यांनी कायम समाधान आनंदात असतो नाही का माणूस. महाराज म्हणजे ना शांती पडते नाही सुख येरा अवघेची दुःख, म्हणून शांती धरा होतं राहिलं पहिलं तिरा. आपण आता दिंडीत गेलो ना मागच्या वर्षी, तिथे हॉस्पिटलला मुक्कामाला होतो आपण. तर सकाळी सकाळी मी दात घासायला गेलो बाहेर, आणि दिंडीतलं कुत्रं नाही का आपलं ते त्याच्या काय ठार होता नाही का ते, ते आता तिकडे तीन कुत्रं भांडणं करीत होते बरं का. ते ते मोकार तापेल ते एकमेकावर धावधाव चालले ते तीन कुत्रे, आणि आता हे दिंडीतलं कुत्रं चाललं तिकडं नाही का. आता म्हणलं याने कशाला तरफडायला लावा, त्यांचे भांडणं चालू आहे ते <laughs> याने कशाला लावा तिकडं. मग हे गेलं हे गेलं ना असं नुसतं उभं राहिलं तिथं, हे भुकलं बिकलं काही नाही, फक्त गेलं आणि उभं राहिलं असं. आणि ते तीन कुत्रे त्यांचं भांडणं सोडून याच्यावरच भुकायला लागले ते नाही का. मग यांनी फक्त असं पाहिलं बरं का, त्यांनी असं पाहिलं फक्त, मग ते एकदम तिघं एवढे खवळ्याला कुत्रे एकदम शांत झाले नुसते नाही का. म्हणजे परिणाम काय सत्संगाचा नाही का, म्हणजे सत्संगामध्ये जनावराला बी शांती भेटते तर माणसाला नाही भेटणार का नाही का. आपल्याला बी शांती भेटते, पण या धर्म मंडपात हैतावरच आपली शांती टिकते नाही. त्या मंडपाच्या बाहेर पाय ठेवला का आपला काटा बिंगत आहे लगेच नाही. मग संत त्या कायम शांतीत असतात, सुखदाना सुखात त्या समाधानात कायम शांतीत असतात नाही का. मग ते शांती कायम कशी टिकवायची नाही का. ते ज्ञान जर पाहिजे असेल तर माऊली ते सांगतात की ते ज्ञान पैगा बरोबर जरी मनी आथी आणावे तरी संत तर संतांकडे ते ज्ञान असतं नाही का. सदा नामघोष करू हरी कथा तेने सदा चित्ता समाधान, सदा नामघोष सदा समाधान, सदा नामघोष सदा समाधान. ते एवढं वाटतं सोपं बी नाही ते नाही का. त्यासाठी संतांना भजावे, भजावे याचा अर्थ हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय. पाय धरणं म्हणजे नेमकं आता कसं नाही का, कारण की इथं उरो नाही आले अवतार, सगळ्याला जायचं नाही का. म्हणजे पाय धरणं म्हणजे कसं की पाय धरणं याचा अर्थ की संतचरणी भाव धरा, क्षणा क्षणा नामस्मरा, मुक्ती सायुज्यता वरा हेची करा बापा नाही का. म्हणजे संतांच्या वचनावर विश्वास ठेवायला ठेवायचा नाही का. काय आकाशी गुरु उपदेशी तारक मंत्र दिला मग त्याने जे आपल्याला नाम दिले त्या नामावर विश्वास ठेवायचा. आणि मग त्याने काय होईल, मुक्ती सायुज्यता वरा, वरा याचा फायदा, याचा अर्थ असा की त्याचा फायदा तुम्हालाच नाही का, आम्हाला काही नाही, आम्ही त्याने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी नाही का. तुमचे एर वित्त धन ते मध्ये मृत्यू समान नाही का. संतांजवळ संतांच्या वचनावर विश्वास ठेवायचा. गोंदवलेकर महाराज म्हणले संतांची संगती करायची बी दोन प्रकारे म्हणे नाही का. एक म्हणजे त्यांच्या देहाची संगती नाही का, पडून राहीन थै ठाई, उगाच उगाच कसं काय कोण पडून राहीन, आत्मसुख भेटते तिथं नाही का.
एक देहाची संगती आणि दुसरी म्हणजे त्यांच्या नामाची संगती नाही का. तर देहाच्या संगतीचा उद्धार तर दोघांनी होणारच आहे, पण महाराज म्हणले की देहाच्या संगतीचा एक तोटा असा आहे म्हणे की जास्त देहाची संगती घडली तर आपल्याला त्यांचे दोष दिसू लागतात म्हणे. मग त्यांच्या त्यांनी जे सांगितलं भजावे याचा अर्थ त्यांचे जे सांगितले नाम दिले ते नाम नामस्मरण करायचं. ते बी कसं सांगितलं महाराजांनी, क्षणाक्षणा नामस्मरण नाही का. माऊली म्हणले ना रिकामा अर्धगडी राहू नको नाही का. मग ते ज्ञान जर पाहिजे असेल तर माऊली सांगते ज्ञान पैगा बरोबर जरी मनी आधी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेशी. सर्वस्वेशी याचा अर्थ असा की आपण सर्व देतो फक्त स्व द्यायचा राहून जातो नाही का आपला. मग आता ब्रह्मानंद महाराज नाही का आता त्यांना अनुग्रह दिला त्यांनी गोंदवलेकर महाराजांनी, मग त्यांनी सर्वस्वच देऊन टाकलं होतं गोंदवलेकर महाराजांना. महाराज म्हटले करा नामस्मरण श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम. मग त्यांनी सर्वस्व देऊन टाकलं म्हणजे तेरा कोटी रामनामाचा जप त्यांनी तीन वेळेस पूर्ण केला. तेरा कोटी रामनामाचा जप तीन वेळेस ब्रह्मानंद महाराजांनी सर्वस्व दिलं आणि त्यांनी. मग ते असं महाराजांना स्वयंपाक करायचे आणि त्या पिठावर असं श्री राम राम उमटायचं त्यांच्या त्या पिठावर, म्हणजे एवढं नाम सर्वस्व देऊन टाकलं त्यांनी. मग अनुग्रहानंतर जेव्हा त्यांना ते वेदांताचे कॉम्पिटिशन असलं का पहिली पत्रिका ब्रह्मानंद महाराजांना नाही का घ्यावं पहिलं आमंत्रण या. मग तेव्हा त्यांनी अनुग्रहानंतर जेव्हा पहिली पत्रिका आली त्यांना तर तेव्हा त्यांनी लय भारी उत्तर दिलं. ते म्हणे वाणी का वाणी, ही वाणी रामनामाला वाहिली म्हणे मी नाही का. तर या वाणीने बोलायचं तर फक्त हरी बोला नाही तर आबोला, व्यर्थ गलबाला करू नका म्हणे, तुम्ही करू नका मला बी नाही करायचं म्हणे नाही का. कारण की ह्या ब्रह्मरस आवडायला लागलं फालतू बडबड करीन कोण नाही का. रामरसाची या चवी आनरस रुचती केवी तुका म्हणे चाखुनी सांगे. आधी तुकाराम महाराजांनी तो अनुभव घेतला नाही का रामरसाचा, मग ते आपल्याला सांगतात नाही का जिव्हे गोड तीन अक्षरांचा रस अमृत जायचं फिके पुढे. तर अमृत बी पांचटे म्हणे याच्या पुढे नाही का, फिकं म्हणजे आपल्या भाषेत ते पांचटच झालं ते नाही का. मग त्या तुकाराम महाराजांना कसं काय कळालं बा अमृत पांचटे नाही का. कारण की महाराज अजून म्हणे विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळ हा सुख सोहळा स्वर्गी नाही तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ नाही का. अमर हा अमर हा खरे की पहा खोटे, म्हणजे अमर स्वरूपाने अमर का देहाने अमर नाही का. आता तुकाराम महाराजांची गोष्ट वेगळी आहे, देहाने बी झाली आणि स्वरूपाने बी झाली नाही का. तर मग हे ज्ञान भेटलं कोण तुकाराम महाराजांना नाही का, की बाबा ही सगळं बाबाजींनी स्वप्न येऊन तुकाला अनुग्रह केला, हे सगळं फक्त सद्गुरु कृपा आहे नाही का. गुरु घाले ज्ञानांजन गुरु दाखवी निजधन गुरु सौभाग्य देऊन साधुबोध नांदवे गुरु हा संत कुळीचा राजा गुरु हा प्राण विसावा माझा गुरु विन देव तुझा पाहता नाही तर लोक. गुरु हा सुखाचा सागर म्हटले नाही का. आता हे विहीर आटली यांची उन्हाळ्यात, पण सागर कधी आटतोय का? <laughs> सुखाचा सागरच म्हणले ना ते, सुखाचा सागर. मग ते सर्वस्व दिल्यावर मग ते तर मग एकदा भगवंताला सर्वस्व दिलं का मग आता त्याच्या बायकोच्या पायात काटा बी घुसला तर देवाला ते बी काम करावं लागत आहे नाही का. सर्वस्व दिल्यावर मग त्याच्या मुलाबाळाचे लग्न करावं लागत आहे, त्याच्या बायकोचं बाळातपण करावं लागत आहे नाही का. मग त्याच्या घरी पाणी संपलं तर पाणी वाहावं लागत आहे. मग ऐसे भक्ताची या घरी कामे न सांगता करी, पण कधी सर्वस्व दिलं तर आपलं फक्त तेवढंच होत नाही. हा चित्ती नाही आज त्याचा पांडुरंगा दास नाही का. मग गोंदवलेकर महाराज म्हणजे सर्वस्व देण्याच्या अजून गोंदवलेकर महाराज सांगतात की देहा सकट प्रपंच रामा केला तुला अर्पण ऐसे वाटावे चित्ती कृपा करील रघुपती नाही का. म्हणजे देह बी तुमचा प्रपंच बी तुमचा नाही का, सगळं तुमचंच.
ऐसे वाटावे चित्ती, फक्त वाटलं पाहिजे, वाटायचं काय आहेच त्याचा, फक्त आपल्याला ते वाटत नाही, ते वाटत नाही म्हणून दुःख होते जीवाला नाही का. ते मला सांगतात मग प्रपंचात राहून परमार्थ कसा करायचा नाही का, प्रपंचात राहून भगवंताची प्राप्ती कशी करायची, नवे नवे प्रपंचात परमार्थ कसा करायचा, ते ज्ञान जर पाहिजे असेल तर ते ज्ञान उपयोगा बरवे, जरी मने आधी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वशी नाही का. शेवटी ते ज्ञान अर्जुनाला बी प्राप्त झालं ना, अर्जुनाला म्हणजे अर्जुन निमित्त होता नाही का, एकाच्या काही वाडे उभे बहुतांचे कोडे, ते ज्ञान आपल्याला बी प्राप्त झालं. मग शेवटी अर्जुन म्हणला ना, गुंतलो होतो अर्जुन गुणे तो मुक्त झालो तुझेपणे, आत्मा पु आता पुसणे सांगणे दोन्ही नाही नाही का. गुंतलो होतो अर्जुन गुणे म्हणजे मी अर्जुन आहे, या देह तादात्म्यावर मी गुंतलो होतो नाही का. आता मी अर्जुन अर्जुन नाहीच आहे नाही का, मी तो आता वासुदेव तत्व होता, तुम्ही मी जेव्हा एकच झालो नाही का. आता आता पुसणे सांगणे नाही का, आता मला काही विचारायचं नाही, तुम्ही काही सांगू नका म्हणे नाही का, मला सगळं क्लिअर झालेलं आहे आता नाही का. भरला गणदाट हरी दिसे नाही का, आता काय आणि रे धनुष्य मार, माझं सांग म्हणे फक्त कोणाला मारायचं नाही का, कारण का ते ज्ञान प्राप्त झालं ना आता नाही का. हरी आला आता मग कैसी भय चिंता नाही का, त्याला कळालं आता ते मारणारा बी तोच, मारणारा बी तोच, प्रवचन करणारा तोच, ऐकणारा तोच, सगळं शेवटी झालं का जेवायला येणारा बी तोच नाही का. <laughs> युट्यूब जळी स्थळी भरला नाही का. ते ते ज्ञान आपल्याला सद्गुरूंच्या कृपेने प्राप्त होतं नाही का. फक्त आता ते ज्ञान सगळ्याला झालेलंच इथं, इथं कोण अज्ञानी नाही, सगळे ज्ञानीचे, फक्त त्या ज्ञानाचा आपल्याला अहंकार होऊ नये नाही का. अशी सद्गुरूच्या चरणी आपण प्रार्थना करू, कारण की नवल अहंकाराची गोठी विशेष न लगे अज्ञान फाटी, सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचवी नाही का. संकटात नाचण्यापेक्षा इकडं मीराबाई प्रेमात नाचेल चांगलं नाही का. <laughs> ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, मैं तो गली गली हरिगुण गाणे. ते प्रेमात नाचणं कधी बी चांगलं नाही का. त्यामुळे महाराज म्हणले ना, जाणून नेणं ते करी म्हणे नाही का. म्हणजे जाणून नेणं ते करी म्हणजे की डबल अज्ञानी कर म्हणजे फक्त त्या ज्ञानाचा अहंकार होऊ नको देऊ नाही का. प्रेम सुख दे प्रेम सुख दे प्रेमाविना नाही सम भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी, प्रेम सुख दे प्रेम सुख दे प्रेमाविना नाही समाधान. ते ज्ञान आपल्याला झालेलं आहे, फक्त मग झालेली सेवा आपण ज्या सद्गुरूंच्या कृपेने आपल्याला ते ज्ञान झालं ते सद्गुरूंच्या कृपेने आपण सेवा सद्गुरूंच्या चरणी समर्पित करू आणि बजरंगबलीच्या चरणी, कारण की साई आमा हनुमंत आराध्य दैवत श्री रघुनाथ श्री गुरु श्री राम समर्थ काय उणे दासासी पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे काहीतरी. जीवनामध्ये झालेला बदल, आपल्याला सद्गुरूचा प्रसाद मिळाल्यानंतर आपलं जीवन काय बदललं, याच्या अगोदर आपल्या जीवनात काय दुःख होतं, हा फरक आपल्याला जाणवतो प्रत्येकाला, फक्त व्यक्त करता येत नाही वाचना, प्रत्येकाचा अनुभव येतो. आता हे बोलतात म्हणजे भगवंताना नियुक्ती केली त्यांच्यावाली.
दौंडी जशी असती ना सर्वसामान्य, पर हा अनुभव प्रत्येकाचा आहे महाराज. कारण ते ज्ञान आहे, प्रकाश आहे. कंठी धरिला कृष्ण म्हणी अवघा जनी प्रकाश, नाही का. काहीतरी नात्याच्या निमित्तानं का होईना त्यांना अनुताप झाला जरा, भगवंतांना संकट पाठवले. गोडीत काय आपण ऐकत नसतो नाही का. <laughs> म्हणून सर्वच हा परिवार पुण्य फळले बहुत दिसा, भाग्य उदयाचा आठसा, झालो सन्मुख तो कैसा न संत चरण पावलो, आज फिटले माझे कोडे बहुत जन्माचे साकडे, कोंदाटले पुढे परब्रह्म सावळे. एका हाती नाम एका हाती मोक्ष. महाराज हे अनुभवाचा परमार्थ आहे, हा उधारीचा परमार्थ नाही, नाही का. हे सुख हे समाधान कुठंच नाही महाराज, कुठंच नाही. आपुला तो एक देव करून घ्यावा, तिने जीवा तिने विन जीवा सुख, ओळखीला हरी धन्य तो संसारी. मोक्ष म्हणजे ते सुख, आणि ते सुख प्राप्त झालं म्हणून ही मंडळी बोलतात. प्रत्येकालाच ते कृपयांना जसं जसं आपलं अंतःकरण शुद्ध होईल तसं तसं ते सुख आपल्याला प्राप्त होत असतं महाराज. म्हणून हा सत्संग आहे. इथं आलं का विवेक प्राप्त होतो. बिनो सत्संग विवेक न होई. दोन कीर्तनं झाले, पाठी काकडा झालाय. आता प्रवचन जवळजवळ पाच सहा प्रवचनं झालीत. किती मोठा सत्संग झाला एकाच दिवसामध्ये. हा येत नाही महाराज. आता हरिपाठ होणार आहे, भरपूर निवांत हरिपाठ होऊ द्या. आता कंप्लीट आपण सातला कीर्तन चालू करू, सात ते नऊ कीर्तन होईल, नंतर प्रसाद होईल. म्हणजे दहा ते दहा बारा तासामध्ये भरपूर आपल्याला ज्ञानदान होतं इथं. म्हणून ही पांडुरंगाची कृपा आहे बरं का. ही कोणाची कृपा आहे? ही पांडुरंगाची कृपा आहे. सद्गुरूही पांडुरंग आणि परब्रह्मही पांडुरंग आहे. <laughs> ही दोन नाही महाराज. म्हणून ही पांडुरंगाची कृपा आहे. म्हणून आपण अशा वेळेस दुपारच्या वेळेस कामाधंद्याचे दिवस आहे, पण कर्म जर अनुकूल असला ना, हीच संत संघ मिळणं ही देवाची कृपा आहे. म्हणून आता चहा चहा ठेवा, चहा घेऊ, पाय मोकळे होतील थोडे, सुंदर असा हरिपाठ होईल आणि हरिपाठ झाल्यानंतर कीर्तन होईल आणि महाप्रसाद होईल. पुंडलिका वरद हरिविठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सद्गुरुनाथ भगवान की जय. चहा तयार आहे.